बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
संगमनेरमध्ये आदिवासी महिला खून व युवकाच्या मृत्यूविरोधात भव्य मोर्चा मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीसला रास्ता रोको आंदोलन. मोजे कर्जुले पठार येथील आदिवासी महिलेच्या खून आणि कोकणगाव तालुका संगमनेर येथील युवक गणेश पवार याच्या संशयास्पद मृत्यूच्या निषेधात संगमनेर शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन आ- आंदोलन करण्यात येणार आहे. तरी या आंदोलनाला सर्वात जास्तीत जास्त उपस्थित राहावे असे आवाहन सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी केले. आपण बघत आहात न्यूज बी एस संगमनेर.
संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार या ठिकाणी आपल्या एका आदिवासी ताईचा जो खून झाला, निर्घृणपणे तिची हत्या केली. परत कोकणगावमध्ये आपल्या दलित समाजाचा जो युवक होता त्याचाही घातपात झाल्याचा संशय आम्हाला आहे. त्या संदर्भामध्ये आज संगमनेर गेस्ट हाऊस येथे सर्व पक्षीय संघटना आज बैठक घेतलेली असून येत्या मंगळवारी मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत आणि त्या कुटुंबांना आणि जे ज्यांची हत्या झाली त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही भव्य असा मोर्चा आयोजित करणार आहोत. त्यांनी मोठ्या संख्येने या मोर्चासाठी उपस्थित राहायचं. जय हिंद.
संगमनेर तालुक्यामध्ये कर्जुल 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 पठार ह्या कर्जुला पठार गावामध्ये आमची एक बहिणीची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे तसेच कोकणगाव येथे आमचे बंधू ग- गणेश पवार याची देखील हत्या करण्यात आली. या अ, हत्याच्या पाठीमागे ज्या ज्यांचं षडयंत्र आहे त्या ष षडयंत्र त्यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल व्हावे म्हणून आम्ही सर्व पक्षीय सर्व संघटना या संगमनेरमध्ये येऊन एक मिटिंग घेतली आणि येत्या मंगळवारी अ, आम्ही भव्य असा मोर्चा या संगमनेर तालुक्यामध्ये आयोजित करणार आहोत. तर मी माझ्या सर्व भीमसैनिकांना व आदिवासी बांधवांना विनंती करेन की त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन त्यांना आपल्या समाजामध्ये जे अ, अन्याय अत्याचार होत्या त्यांना न्याय देण्याच्या प्रयत्नात त्यांनी यावा आणि या मोर्चामध्ये सामील व्हावा अशी मी विनंती करतो.
आज आपल्या संगमनेर शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आमच्या सर्व दलित, मागासवर्गीय, आदिवासी व सामाजिक जीवनामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक संयुक्त अशी बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. या बैठकीचं निमित्त म्हणजे आमची भगिनी रुपाली वाघ ही कर्जुले पठार या ठिकाणची कायमची रहिवासी असून आदिवासी कुटुंबातील ही महिला केवळ शौचासाठी त्या ठिकाणी एका व्यक्तीच्या शेतामध्ये गेल्यानंतर किरकोळ वाद झाले आणि त्या वादाचे रूपांतर त्या ठिकाणी खुन्या हल्ल्यापर्यंत झाले. त्या ठिकाणी असणाऱ्या पडवळ कुटुंबातील आरोपी यांनी त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या पत्नीने त्या ठिकाणी रुपाली वाघ हिच्यावर चाकूने हल्ला केला आणि त्यामध्ये त्या ठिकाणी हॉस्पिटलकडूनही, मेडिकवर या हॉस्पिटलकडूनही त्या ठिकाणी उपचारासाठी दिरंगाई झाली आणि हॉस्पिटलने उपचार न केल्यामुळे अति रक्तस्राव झाल्यामुळे या महिलेचाही त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. त्याचप्रमाणे कोकणगाव या ठिकाणी आमचा बंधू गणेश पवार याचाही घातपात झाल्याचा संशय आणि संशय म्हणजे खात्री आहे आम्हाला की त्या ठिकाणी मागील वादातून हा घातपात झाल्याचा संशय आहे. परंतु त्या ठिकाणी गणेशच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा गुन्हा रजिस्टर झालेला नाही. तो गुन्हा रजिस्टर होण्यासाठी प्रामुख्याने आमची ही मागणी असणार आहे की त्या ठिकाणी फिर्यादी गेल्यानंतर डिपार्टमेंटने गुन्हा दाखल करून घ्यावा. त्याचप्रमाणे या कुटुंबालाही न्याय देण्यासाठी आम्ही येत्या मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील हायवेवर एक प्रचंड मोठा रास्ता रोको आणि मोर्चाचा मोर्चा आयोजित केलेला आहे. म्हणूनच या दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. या आंदोलनामध्ये आपणही सहभागी झालं पाहिजे. या समाजाला आणि आपल्या बंधूला आणि भगिनीला न्याय देण्यासाठी आपल्या आदिवासी असेल, दलित असतील किंवा मागासवर्गीय इतर सर्व पदाधिकारी जे वेगवेगळ्या गटातटामध्ये असतील, एकमेकाचे वाद असतील, हे सर्व विसरून आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि हे आंदोलन यशस्वी करून या आपल्या बंधू आणि भगिनीला न्याय त्या ठिकाणी दिला पाहिजे. आपण सर्वांनी सहभागी मंगळवारच्या आंदोलनामध्ये व्हावे हीच अपेक्षा या निमित्ताने करतो, विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय एकलव्य.
या मोर्चासाठी आणि रस्ता रोकोसाठी सर्व बहुजन समाजाने रस्त्यावर उतरावं असं मी सर्वांच्या वतीने आवाहन करतो.
आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की मंगळवारी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर रुपालीताई आणि गणेश पवार भाऊला न्याय देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
जय भीम मित्रांनो, आज या ठिकाणी संगमनेर गेस्ट हाऊसमध्ये संगमनेर तालुक्यात आमची जी रुपालीताई वाघ यांची जी हत्या करण्यात आलेली आहे, खून करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे कोकणगाव या ठिकाणी आमच्या एका बांधवाला बांधवाचा मृत्यू झालेला आहे आणि तो घातपात झालेला आहे. या निमित्ताने आज या गेस्ट हाऊसवर सर्व समविचारी संघटना, बहुजनवादी, दलित, आदिवासी संघटना या ठिकाणी एकत्र आल्या आणि या ठिकाणी निर्णय घेतला आहे की आपल्याला मोठं आंदोलन या ठिकाणी उभारायचं आहे. तर त्या निमित्ताने आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या आपल्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण सतरा तारखेला सतरा तारखेला मोठ्या संख्येने बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपस्थित राहावे. नम्र विनंती.
रुपालीताई आणि आपले गणेश भाऊ यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. खरं तर त्या हत्ये ज्यांनी कुणी हत्या केली असेल त्यांच्यावरती कठोर गुन्हे दाखल व्हावे या यासाठी आपण येत्या सतरा तारखेला भव्य रास्ता रोको करत आहे. तर सर्वांनी त्या दिवशी सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावे असं आम्ही आवाहन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो, विजय असो,
वीर एकलव्य संघटनेचा.
विजय असो.